गोलू माय नाही पळत, खा नाही पळत. बघ दादा चारताय आपला, नाही पळत. हो फू केलं फू केलं दादाने फू केलं. छान आहे. कसं झालंय?
छान, एकच नंबर.
एकच नंबर. बोल बोल. Thank you thank you. हो नमस्कार, आयुषदीप या यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. मी आज बनवलेत मुगाच्या डाळीचे डोसे. ही पियुषच्या अंगणवाडीमध्ये मिळाली होती. हिरवे मूग आहेत, हे सालीसकट आहेत. हे मी रात्री भिजत घातले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून ते वाटले. त्यामध्ये जिरे, लसूण आणि हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं पाणी टाकून याची डोस्याला जशी आपण बॅटर बनवतो तसं मी वाटून घेतले अशा पद्धतीनं. आता यावरती खायला आपण चटणी बनवूया. चटणी बनवेपर्यंत दहा मिनटं ते बॅटर बाजूला ठेवूया. त्यासाठी ओलं खोबरं, थोडंसं चवीप्रमाणे मीठ, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी एक चमचा साखर टाकून थोडंसं कोथिंबीर आणि पाणी टाकून याची एकदम बारीक पेस्ट बनवले. आता याला आपण फोडणी देऊया. आपण इडलीला जशी चटणी बनवतो त्याच पद्धतीनं बनवले. त्याला तडका देऊया. या तडका पोळीमध्ये थोडंसं तेल टाकू, एक माप तेल. तेल गरम झाल्यानंतर आपण जिरे मोहरी टाकणार आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर थोडेसे कढीपत्त्याची पानं ही फोडणी आपण या चटणीमध्ये टाकूया. ही तयार झाली आपली चटणी.
आता आपण डोसे बनवायला घेऊया. ते वाटलेल्या ह्या डाळीच्या बॅटरमध्ये आपण थोडंसं मीठ, चवीप्रमाणे मीठ आहे, मगाशी वाटताना आपण टाकलं नव्हतं, थोडीशी हळद चांगलं मिक्स करून घेऊया आणि तव्यावरती डोसे बनवूया. ही डाळ सहसा मुलांच्या खाण्यात येत नाही, पॉलिश केलेली डाळ खाण्यात येते. ही अंगणवाडीत मिळालेली आहे, असं बाजारातही मिळते. न पॉलिश केलेली असल्यामुळं खायला पौष्टिक असते. जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही असे डोसे बनवायचे. नवीन काहीतरी मुलांना होते आणि खायलाही पौष्टिक होते, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. माझ्या मुलांना तर खूप आवडलं, तुम्ही सुरुवातीला बघितलंच.